नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरण. वैष्णवी हगवणे या विवाहितेनं आत्महत्या केली आहे का तिची हत्या झाली आहे याचं उत्तर अजूनही सापडलेलं नाहीये. पण तिच्या मृत्यूला मात्र आज 18 दिवस पूर्ण झाले. 16 मे रोजी ही घटना घडली आणि त्यानंतर अख्ख्या MAHARASHTRAत एकच खळबळ माजली. याच प्रकरणी तिच्या सासरचे पाचही जण यांना अटक करण्यात आली. मग त्यामध्ये सासू, सासरा, दीर, पती, नणंद आणि यांच्यासोबत असलेला एक सह आरोपी जो या कटात सहभागी असल्याचा आरोप वैष्णवीच्या माहेरच्यांनी केला आहे, ज्याचं नाव आहे निलेश चव्हाण. हा तर इकडनं तिकडनं फिरून अगदी 2-3 राज्य फिरून शेवटी दुसऱ्या राज्यात नव्हे देशात गेला. नेपाळमधून शेवटी त्याला मुसक्या आवळून दिल्ली आणि मग तिथून पुणे विमानतळावर आणण्यात आलं आणि त्याला अटक झाल्यानंतर तात्काळ त्याच्या घराची झाडाझडती घेण्यात आली. यावेळी त्याच्या तिजोरीत वैष्णवीच्या नंदेचे आणि सासूचे मोबाईल सापडले. बघा, म्हणजे काय कुठे गणितच कळत नाहीये. मोबाईल हगवणे कुटुंबातील व्यक्तींचे सापडले कुणाच्या तिजोरीत? या निलेश चव्हाणच्या. आता मोबाईल काय तिजोरीत ठेवण्याची वस्तू आहे? म्हणजे नक्कीच त्या मोबाईलमध्ये काहीतरी शिजलेलं आहे किंवा यांनी शिजवलेल्या कटाचं काहीतरी त्यामध्ये साहित्य आहे. आता हे मोबाईल प्लस एक लॅपटॉप प्लस एक पेन ड्राईव्ह असं सगळं साहित्य त्याच्या घरातून जप्त केलं. आता जप्त केल्यानंतर जेव्हा त्याची चौकशी सुरू झाली, त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी होती. तर या चौकशीत पट्ट्या म्हणतोय तो लॅपटॉप माझा नाहीच, म्हणजे तुझ्या घरात सापडलाय तरी तो म्हणतोय माझा नाही. म्हणजे आपला टाइमपास म्हणून कोणीतरी त्याच्या घरात दुसऱ्या कोणीतरी आणून ठेवलाय का? एकतर याची पत्नी याच्या सोबत राहत नाहीये, माहेरी गेलेली आहे, तिची याच्या विरोधातली तक्रार वेगळीच, शिवाय दुसऱ्यांचे मोबाईल याच्या तिजोरीत. म्हणजे हे सगळं प्रकरण जे आहे ते चव्हाण आणि हगवणे या कुटुंबाचं एकदम असं रिलेटिव्ह काहीतरी दिसतंय. हगवणे कुटुंबाशी चव्हाण या निलेश चव्हाणचे अत्यंत जवळचे संबंध आहेत.
आता हा निलेश चव्हाण डिनाय करतोय की हे मोबाईल माझ्या तिजोरीत सापडले याबद्दल काही बोलत नाहीये, पण तो लॅपटॉप जो सापडलाय तो माझा नाहीये असा छातीठोकपणे सांगतोय. शेवटी या लॅपटॉपला त्याची फॉरेन्सिक तपासणी करण्यासाठी आता फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवलं जाणार. आज कोर्टात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याच्या आणखी कोठडीत वाढ केली आणि 7 जून पर्यंत त्याला आता पोलीस कोठडीत पाठवलंय. याच दरम्यान वैष्णवीचा सासरा म्हणजे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांची कोठडी देखील आज संपली होती. या तिघांना एकत्रित बसवायचं होतं, नाश्ता पाण्यासाठी नव्हे, यांची चौकशी करण्यासाठी. म्हणजे यांनी काही मिळून उद्योग केलेत काय, तर ते बावधन पोलिसांनी काल परवा त्यांना नेलं असेल चौकीत तिकडे आणि झाली असेल त्यांची चौकशी. आता या दोघांना न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे 14 दिवसांची. म्हणजे हगवणे कुटुंब अख्खं, पती, सासू, नणंद, सासरा, दीर हे पाचही जण आता न्यायालयीन कोठडीत आहेत. म्हणजे येरवडा तुरुंगात त्यांची रवानगी झाली. उरलाय फक्त हा निलेश चव्हाण. अर्थात माझं लाईव्ह या विषयाला जरी धरून असलं तरी विषय गंभीर आहे, कारण विषय हा आहे, 18 दिवस झाले वैष्णवीची आत्महत्या की हत्या माहित नाही, 18 दिवस झाले मृत्यू झालाय. या 18 दिवसात तिच्या घरात शेकडो मंत्री, शेकड्यानं शेकडो सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, चळवळीतले कार्यकर्ते सगळे भेटून गेले, न्याय देणार, सांत्वन करून गेले. अगदी मुख्यमंत्र्यांचे फोन, मोठमोठ्या नेत्यांचे फोन, पक्षाध्यक्षांचे फोन, अगदी उपमुख्यमंत्री दोन्ही तिच्या घरी जाऊन आले. पण अजून सुद्धा या प्रकरणात वैष्णवीनं आत्महत्या केली की तिची हत्या झाली याचं उत्तर अजून सापडलेलं नाही. मग काय झालं आणि काय केलं आणि तपासात काय पुढे आलंय यावरच माझा आजचा लाईव्ह आहे. आणि या लाईव्हचं नाव आहे पंखा साडी अनती. वैष्णवी पंख्याला लटकली की तिला लटकवली गेली. 71 किलोचं वजन पंखा पेलू शकतो? आता यातच सगळं सार दडलंय. वैष्णवीची हत्या झाली की आत्महत्या याचं उत्तर ना अटॉप्सी रिपोर्टमध्ये आहे, म्हणजेच त्या शवविच्छेदन अहवालात आहे, का आणखी कोण छातीठोकपणे ठामपणे हे सांगेन असं झालंय की नेमकं काय घडलं. तिकडे हगवणेंचे वकील कोर्टात सांगत होते की त्यावेळी घरात कोणीच नव्हतं, शेवटी पोलिसांना बोलावलं आणि मग सगळी पुढची क्रिया झाली वगैरे सगळं. आता प्रश्न हा उरतोय, वैष्णवीनं साडीच्या साहाय्यानं छताच्या पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली असं म्हटलं जात आहे. तेही खरं आहे का खोटं हे निष्कर्षाप्रत आलेलं नाही. आता वैष्णवीच्या कुटुंबियांनी म्हणजे कसपटे कुटुंबियानं तिची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला. या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही एव्हिडन्स समोर आहेत, छताचा पंखा म्हणजे सिलिंग Fan आपण ज्याला म्हणतो, साडी जी वापरली गेली असेल त्या दिवशी, या दोन्हीही गोष्टी आता फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवल्या जाणार आहेत. त्या ठिकाणी त्यांची तपासणी होणार आहे आणि मग फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर नेमकं काय घडलं, हत्या की आत्महत्या, याचं उत्तर मिळणार आहे. पण आता यात आणखी एक यक्ष प्रश्न उभा राहिला आहे. तो प्रश्न असा की जेव्हा पंचनामा झाला वैष्णवीच्या मृत्यूनंतर, तेव्हा तिच्या पंचनाम्यात तिचं वजन 71 किलो असं नोंदलं गेलंय. मग आता हा सिलिंग Fan म्हणजे छताचा पंखा 71 किलो वजन पेलू शकतो का, याचं उत्तर शोधण्यासाठीच फॉरेन्सिक लॅब मधील रिपोर्ट अत्यंत महत्वाचा आहे आणि तो ज्या दिवशी प्राप्त होईल त्या दिवशी हे क्लिअर होणार आहे. आता प्रश्न दोन असे पडलेले आहेत. एक तर कसपटे कुटुंब असं म्हणताय की तिची हत्या झाली आहे, हत्येचा संशय आहे, कारण की आधीच तिला सासरच्यांकडून तिचा छळ होत होता, तिला वेळोवेळी मारहाण होत होती, मृत्यूच्या आधी तिला सलग 6 दिवस मारहाण होत होती, तिच्या अंगावर 29 व्रण आढळून आले, त्यापैकी 15 जखमा तर अगदी 24 तास आधीच्या म्हणजेच ताज्या होत्या. आता एवढं सगळं घडल्यानंतर अशा परिस्थितीत एखादी व्यक्ती स्वतःहून आत्महत्या करेल का तिला आत्महत्या करण्यास भाग पाडलं जाईल का तिला मारून तिने आत्महत्या केली आहे असं दाखवण्याचा सीन क्रिएट केला जाईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे याच्यातून मिळणार आहेत. याचाच अर्थ वैष्णवीनं स्वतःला फॅनला लटकवलं का वैष्णवीला मारून लटकवण्यात आलं, याचं उत्तर कळणं गरजेचं आहे. तरी प्रश्न हाच उरतो की 71 किलो वजन सिलिंग Fan पेलू शकतो का? आता थोडीशी मी जरा Fan संदर्भात आपण माहिती घेऊयात. आपल्याला फक्त फॅनचा वारा घेणे इतकंच माहिती आहे, पण म्हणजे एरवी जेव्हा वीज गेलेली असते घरातली तेव्हा तो नुसताच Fan लटकलेला असतो, पण जेव्हा वीज असते आणि आपल्याला गरज असते, गरम होते, जेव्हा आपण Fan लावतो तेव्हा मात्र त्या फॅनमधून येणारं वारं खरं सुख त्यावेळी प्राप्त होतं. आता प्रश्न हा आहे की हा Fan खरंच एवढं वजन पेलू शकतो का?
एकतर Fan संदर्भात जर आपण माहिती बघितली तर सिलिंग Fan साधारणपणे 70 किलो वजन पेलू शकेल का नाही याचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करूया. खरं तर सिलिंग Fan मध्ये तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. सिलिंग Fanसाठी तीन गोष्टी महत्वाच्या, जो फिट राहावा यासाठी. क्वचित सिलिंग Fan पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत, क्वचित. काय आहे, एकतर मजला महत्वाचा, तो किती ताकदीनं आहे, त्याचं कॉन्क्रीट किती चांगलं आहे. दुसरी गोष्ट बीम महत्वाचा असतो आणि तिसरी गोष्ट जंक्शन बॉक्स. हे काय आहे समजून सांग. एकतर जंक्शन बॉक्स हे मुळातच धातूचे बनलेले असतात आणि मजल्यावरचा जो जॉईंट असतो आणि बीम यांच्या बरोबर सेंट्रल पॉइंटला ते बसवलेले असतात, त्यामुळं ते अधिक मजबूत आणि सुरक्षित असतात. आता हल्ली अलीकडं हेवी ड्युटी ब्रॅकेट सुद्धा मिळतात. आता काही ठिकाणी जास्त वजनासाठी हेवी ड्युटी ब्रॅकेट वापरले जातात, ज्यामुळे सिलिंग Fan जास्त वजन पेलू शकतो. आता जास्त म्हणजे किती, हा देखील प्रश्न महत्वाचा आहे. 60 की 70 का 80? म्हणजे हे तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर जंक्शन बॉक्स जे धातूचे बनलेले असतात, दुसरं मजल्यावरचे जॉईंट्स आणि बीम यांच्यातला सेंट्रल पॉइंट यामध्ये ते बसवलेले असतात आणि त्यामुळं ते अधिक मजबूत असतात. त्यामुळे त्याला Fan लटकवल्यानंतर तो शक्यतो पडत नाही. आणि हल्लीचं बांधकाम जर आपण बघितलं तर जितक्या टेक्निकली चांगल्या पद्धतीने ते बांधकाम केलं गेलं जातं, कारण की जर आपण 5 मजली बिल्डिंग जरी बघितली तर समजा त्यामध्ये प्रत्येक फ्लोअरवर 4 फ्लॅट असले तरी 20 फ्लॅट आणि मग प्रत्येकाच्या खाली एक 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 जर असेल तरी सुद्धा त्याला Fan, हॉल म्हटलं की Fan आला, बेड म्हटलं की Fan आला. त्यामुळं या छताच्या पंख्याचं वजन ते देखील इथं महत्वाचं ठरतं. आता समजा छताच्या पंख्याचं वजन किती आहे यावरून तो पंखा त्या जंक्शन बॉक्स आणि त्या जॉईंटला कशा पद्धतीनं बसवला गेला आहे यावर तो त्याला लटकवलं गेलेलं वजन पेलू शकतो. आता मुळातच छताच्या पंख्याचं वजन, त्याचा आकार किंवा त्याचं साहित्य हे त्या त्यानुसार बदलतं. कुणी हलक्या पात्यांचा पंखा वापरेल, कुणी मध्यम पात्यांच्या वजनाचा पंखा वापरेल, कुणी अगदी जड पात्यांच्या पंखांचा पंखा वापरू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरासरी जर आपण बघितलं तर एका छताच्या पंख्याचं वजन हे साधारण एक जास्तीत जास्त 15 किलोपर्यंत असू शकतं, म्हणजे कमीत कमी 3 ते जास्तीत जास्त 15 किलोपर्यंत. म्हणजे हलक्या पात्या असतील तर कमी वजन, आणखी जरा मध्यम स्वरूपाच्या पात्या असतील तर जरा जास्त वजन, आणि आणखी जरा जड पात्या असतील तर त्याहून जास्त वजन. आता लहान छताचे जे पंखे असतात ते साधारण 3 ते 6 किलोग्रॅम पर्यंत असतील. मध्यम छताचे जे पंखे असतात ते साधारण एक 5-10 किलो आणि मोठ्या छताचे पंखे साधारण 8 ते 15 किलो. एकंदरीत काय तर मुळातच हा सगळा अंदाज मी बांधतोय, पण यानुसार विशिष्ट छताच्या पंख्यांचे वास्तविक वजन जर आपण पाहिलं, ऍक्च्युअल वेट त्याचं, तर त्याच्या डिझाईन आणि त्याच्या कन्स्ट्रक्शन नुसार असतं. त्यामुळं 71 किलोचं वजन चांगल्या ताकदीच्या वजनाचा पंखा पेलू शकतो. दुसरी गोष्ट, 71 किलो वजन पेलण्यासाठी जंक्शन बॉक्स, बीम आणि मजला हे जर व्यवस्थित असतील, दुसरी गोष्ट त्यांचे जे जॉईंट्स असतात ते जर परफेक्ट असतील तर तो Fan सुरक्षित असतो. याचाच अर्थ या ठिकाणी 71 किलो वजनाची वैष्णवी या फॅनला जर ती स्वतःहून लटकली असेल किंवा लटकवली असेल तर दोन्ही वेळी तिचं वजन जे 71 किलो आहे ते त्यांनी पेललंय असं याच्यातनं क्लिअर होत आहे. पण फॉरेन्सिक अहवाल काय सांगतो ते अत्यंत महत्वाचं, कारण त्या घराचं छत, त्या घराला लावण्यात आलेला पंखा, त्याची साईज, त्याच्या पात्यांची साईज, याची सगळी आता व्यवस्थित माहिती घेऊनच फॉरेन्सिक लॅबमधून रिपोर्ट समोर येणार आहे. त्यानुसारच आपल्याला हे क्लिअर होणार आहे की नेमकं या ठिकाणी जी काही वैष्णवीची बॉडी म्हणजे 71 किलो वजनाची त्या पंचनाम्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे त्यानुसार त्या पंख्यानं तिचं वजन सहन केलंय का. आता एक महत्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे हे सगळं करताना वैष्णवीनं साडीचा वापर केलाय आणि मग पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केलीये असं म्हटलं जात आहे. पण वैष्णवीच्या कुटुंबियांकडून मात्र तिच्या हत्येचा संशय व्यक्त करण्यात आला. त्यामुळं एकतर वैष्णवीनं स्वतःला संपवलंय किंवा तिला संपवून फॅनला लटकवलं गेलंय का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही गुलदस्तात आहेत. पण फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्ट नंतर हे सगळं काही क्लिअर होणार आहे. आता याच्यासोबत आणखी एक महत्वाचा मुद्दा असा की साडी आणि पंखा या दोन गोष्टी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आल्या असल्या तरी तो जो निलेश चव्हाण म्हणतोय की तो माझा लॅपटॉपच नाहीये, त्या निलेश चव्हाणचा लॅपटॉप देखील फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलाय. कारण मोबाईल जे सापडलेले आहेत त्यामध्ये वैष्णवीच्या संदर्भातलं काही या हगवणे कुटुंबाशी निलेशने केलेलं चॅटिंग पण आणि त्याच जोडीला हगवणे कुटुंबाचे आणि निलेश चव्हाण यांचे आर्थिक व्यावहारिक संबंध देखील स्पष्ट झालेले आहेत. त्यामुळे सरकारी वकिलांनी 5 दिवसाची कोठडी मागितली होती, पण तिकडं जो निलेश चव्हाणचे वकील आहेत त्यांनी मात्र सर्व चौकशी पूर्ण झाली आहे, आता कोणताही मुद्दा शिल्लक नाहीये, त्यामुळे त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात यावी अशी मागणी केली होती. मात्र कोर्टानं सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरला आणि निलेशला पोलीस कोठडी सुनावली आहे 7 जून पर्यंत. त्यामुळे आता राजेंद्र हगवणे आणि त्यांची फॅमिली ही आता पूर्णपणे न्यायालयीन कोठडीत गेलेली आहे आणि निलेश चव्हाणच्या पोलीस कोठडीत 4 दिवसांनी वाढ झाली. त्यामुळे आता निलेश चव्हाणकडून आणखी काही तपास करण्याची संधी पोलिसांना सापडलेली आहे, मिळालेली आहे. एक तर मी मागच्या वेळेस म्हणालो होतो की सर्च वॉरंट जर काढलं असतं मागच्या 14 दिवसांमध्ये तर निलेश चव्हाणच्या घरातच जे त्याच्या तिजोरी बंद मोबाईल होते ते मोबाईल 14 दिवसांपूर्वीच हाती लागले असते किंवा 14 दिवसांमध्ये हाती लागले असते आणि हे प्रकरण आणखी क्लिअर झालं असतं. आणि आता तर निलेश चव्हाणला बोलायला वाव मिळाला की तो लॅपटॉप माझा नाहीये वगैरे. आता या सगळ्या गोष्टींचा उलगडा अर्थातच तपासाअंती होणार आहे, तपासात या सगळ्या गोष्टी कळतीलच. मुळात निलेश चव्हाण याच्यावर आणखी वेगळे आरोप आहेत, ते म्हणजे एकतर याच्याकडे कोणतं पालकत्व नाही, बाळ वैष्णवीचं आणि सांभाळतोय हा, काय घेणं नाही, याला या कुटुंबाशी काही संबंध नाही असं याचा वकील म्हणत होता, म्हणजे हगवणेंचा विपुल दुशिंग. मग काही संबंध नाही तर काही संबंध नसणाऱ्या व्यक्तीकडे तुम्ही तुमचं नातू सांभाळायला देणार का? याचाच अर्थ निलेश चव्हाणशी तुमचे चांगले संबंध आहेत म्हणून तुम्ही त्याच्याकडे बाळ दिलत, अर्थात त्याची हेळसांड झाल्याचा आरोप आता या निलेश चव्हाणवर आहे, त्याचा देखील तपास करायचा आहे. शिवाय निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंबाचे काही आर्थिक व्यावहारिक संबंध देखील झालेले आहेत, ते देखील तपासायचे आहेत. शिवाय त्याच्या मोबाईलमध्ये काही हगवणे कुटुंबीय आणि निलेश या दोघांमधलं चॅटिंग देखील सापडलेलं आहे, त्याचा देखील तपास करायचा आहे. आणि या अनुषंगानं आज सरकारी वकिलांकडून युक्तिवादादरम्यान त्याच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी करण्यात आली आणि तो युक्तिवाद ग्राह्य धरण्यात आला. म्हणजे एकंदरीत या प्रकरणात आता सगळा फोकस आहे तो निलेश चव्हाणचा लॅपटॉप जो फॉरेन्सिक लॅबकडे पाठवलाय आणि वैष्णवीच्या मृत्यूबाबत पंखा आणि साडी या ज्या दोन गोष्टी आहेत या साहित्याला देखील फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवलेलं आहे. त्यामुळे आता हे एव्हिडन्सेस फॉरेन्सिक लॅबमधून जो रिपोर्ट येईल त्यावरून हे क्लिअर होईल की तो पंखा जो छताला लटकवलेला पंखा असतो तो वैष्णवीचं वजन जे 71 किलो होतं ते तितकं वजन तो पंखा पेलू शकतो का? दुसरी गोष्ट ती साडी, अर्थातच साडी बोलल्यानंतर त्या साडीला आणखी कुणाचे काही थंबप्रिंट्स आहेत का याची देखील चौकशी त्यावेळी करण्यात येईल. अर्थात त्याचा देखील रिपोर्ट त्या फॉरेन्सिक अहवालात नोंदला जाईल. एकंदरीतच हे सगळं प्रकरण आता इतकं क्रुशल होत चाललंय की नेमकं काय चाललंय, हत्या आहे की आत्महत्या आहे? 18 दिवस झाले अजूनही पोलीस बुचकळ्यात आहेत, तळ्यात मळ्यात बुचकळ्यात अशी परिस्थिती झालेली आहे. आणि या अनुषंगानं आणखी चर्चा वेगळीच. म्हणून वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये आतापर्यंत जे काही धागेदोरे सापडलेत त्यांमध्ये ज्यांनी ज्यांनी राजेंद्र हगवणे आणि त्याच्या पोराला म्हणजे त्या सुशील हगवणेला इकडं तिकडं बोंबलत फिरताना मदत केली त्यांनाही अटक झाली, त्यांची चौकशी झाली, नंतर त्यांना जामीन मिळाला. आता यात जो निलेश चव्हाण अगदी नेपाळची बॉर्डर शिवून आला त्याला देखील पोलिसांनी मुसक्या बांधून आणलं पुण्यामध्ये. आता त्याच्या घराची झाडाझडती घेऊन 2 मोबाईल्स, एक लॅपटॉप, एक पेनड्राईव्ह सापडलेला आहे. त्यामुळे आता हे जे काही डिजिटल एव्हिडन्सेस आहेत या माध्यमातून निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंबियांचे संबंध तर क्लिअर होतीलच, त्यांच्यातले व्यावहारिक संबंध क्लिअर होतील आणि त्यांच्यात जसं मयुरी हगवणे म्हणजे याच कुटुंबाची मोठी सून म्हणायची की जेव्हा जेव्हा आमच्या घरात वाद व्हायचे, कौटुंबिक वाद, त्या त्यावेळी निलेश चव्हाण त्या बैठकांना हजर असायचा आणि आम्हाला कसं आम्ही कशा चुकीचे आहोत आणि ती सासू नणंद कशी बरोबर आहे असं हा टेंबा मिरवायचा. त्यामुळं या निलेश चव्हाणचा रोल नेमका काय आहे हे यातून स्पष्ट व्हायला मदत होणार आहे. अर्थात आता सगळ्यांच्या नजरा आहेत त्या फॉरेन्सिक लॅबकडे. फॉरेन्सिक लॅब नेमका काय रिपोर्ट देते आणि या रिपोर्टमधून नेमकं काय बाहेर येणार आहे हेच पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही मात्र पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.